काय?
Sent कर.
काय?
कार्तिक असला गट्टा घेऊन फिरायला की नाही पैशाचा. बघू बघू, अरे दाखवू की. अरे काय बोलते. तर Sampla ki vishy भावांनो, कसं काय, तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर आज विषय काय माहिती काय, लवकर आवरलो कारण आपल्याला शूटला जायचं आहे. कारण एकाच टायमाला आहे की नाही आपल्याला दोन शूट आहेत, फक्त एक एक तासाचा गॅप आहे. म्हणजे आपला शूट असणार आहे सांगलीमध्ये, एक कपड्याचं दुकान आहे. <laughs> आज पण कपड्याचं दुकान आहे, काय विषय नाही. आणि दुसरा आहे ते मोबाईलचा. पहिला आपल्याला मोबाईलचं करायचं आहे, कारण तिकडं येताना तेच पहिलं लागते. म्हणजे पहिला मोबाईलचं करणार आणि येता येता मग ते कपड्यावाल्याच करणार. ते कपडे पण एकदम स्वस्त मिळतात, म्हणजे 500 रुपयाला चार शर्ट लावलाय, म्हणजे लय गर्दी असते दुकानात. तर आता तिकडे चाललोय, तर भावांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला, विषय काय झालाय, आज वातावरण पण लय क्वालिटी पडले, मस्त पडले. म्हणजे असं वाटायला दिवाळी, आता दिवाळी 5 दिवस राहिले फक्त. तर पहिला मित्राला घेतो आता जातात आणि मग सांगली जाऊया. तर चला. तर अमोलच्या इथं आलोय घरात. तर काय विषय झालाय, Sent मला संपलाय. आता Sent मारल्याशिवाय मला बाहेर पण निघू वाटत नाही. म्हणजे पहिला Sent लावतो आणि मग जाऊया सांगलीला.
बरं बरं.
चला.
संपला विषय.
काय आलं? संपला विषय. <laughs> This is Amol's father and big काम.
नाही आहे Sent, देत नाही बघ.
दे.
काय करणार आहेस? नाही आहे Sent आपल्याकडे. किरकोळ लोकांना आम्ही Sent देत नाही.
कामं थांबवू काय तुझी?
Sent बिंट देत नाही.
कामं थांबवू तुझी सगळी?
होय.
कमेंट करून सांग.
ट्रॅक करता येते.
कुठलं Sent वापरतोय बा? बंड्या डेनवरचं वापरतोय, ब्रँडेड.
त्याचा फोटो मार रे. सांग तुला. नंबर.
फोटो मार तिथं.
चल, पेन दे.
काय?
पेन, पेन.
काय?
ओके, क्वालिटी विषय भारी आहे की वास जर.
चांगला आहे?
चांगला आहे. वातावरण डेंजर पडले, वातावरण क्वालिटी विषय भारी वाटले. ह्या वातावरण निघाला की नाही बाहेर, भारी वाटते. मौसम हाय मस्ताना, गर्लफ्रेंड नसताना. सोन्याला दोन तीन आहेत, खोटं सांगायला. काय झालाय, पहिला पेट्रोल टाकूया गाडीमध्ये, कारण पेट्रोल संपले. संपले म्हणजे हाय, जाऊन येते, काय विषय नाही, तरी पण टाकूया. चला. स्पीड आहे रे.
Extra power.
Power petrol टाकावले. तर आजचं आपलं शूट इथलंच आहे, the mobile space मधलं. बरोबर आहे की नाही, यो राम मंदिर चौक आहे आणि त्या बरोबर समोर आहे. आता बघूया चला, आतलं शूट काय काय घ्यायचं आहे. चला.
Smart watch.
17. तर काय विषय यो, वातावरण टाईट टाईट म्हणता म्हणता तिच्या आयला भारी भारी म्हणता डायरेक्ट पाऊसच पडला की उन्हात डायरेक्ट ऊन पडले आणि उन्हात पाऊस पडला. आता जरा थांबलाय म्हणून निघलोय, नाहीतर तिच्या आयला 10 मिनिटं आधीच निघलो असतो. असं करते बाय पाऊस, म्हणजे जेव्हा मी बाहेर निघल तेव्हा निघते. Short big short.
सगळा रस्ता किलकिली किलबिल किलबिल चिलबिल केले. तर म्हणलं जाता जरा आहे की नाही चाय सुट्टाबरमध्ये पिझ्झा खाऊन जाऊया. आणि घरात पण मम्मीला हे पाहायला पिझ्झा पाहायला आलो पिझ्झा खायला. तर भावांनो आपल्या मिरजेतल्या चाय सुट्टाबारमध्ये आले आणि इथं बसल्यावर असलं भारी वाटायला लागले क्वालिटी, म्हणजे इथं निवांत वाटते, एकदम फ्रेश वाटते. आता पंखा बिंखा पण लावलाय. तर आता आम्ही मागवले 2 पिझ्झा, म्हणजे एक मम्मीला येणार आहे मी घरला, मम्मीला पाहायला आहे, आणि एक आता आम्ही दोघं खाणार आहे, कारण घरात जाऊन जेवायचं पण आहे. तर आता बघूया चला पिझ्झा रेडी व्हायला आहे. चला क्लासिक पिझ्झा घेतलेला आहे आम्ही. आम्हालाच माहिती नाही पिझ्झा कुठे होता, आम्ही पिझ्झा म्हटलोय कारण कधी खात नाही, रोज खाल्लो खायला भारी वाटते. हे बा हे डायरेक्ट ह्यातनं असं हे येते, काय म्हणते त्याला, चीज असतं हे, ह्याला आम्ही दोऱ्या म्हणतोय.
चीज.
तर हे सॉस टाकल्याशिवाय चांगलं लागतच नाही. बस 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 बस. तर बघूया आता टेस्ट कशी आहे ह्याची. क्वालिटी. तर विषय काय झालाय, आता पिझ्झा खाल्लाय आम्ही आणि सोन्या इथनं आता हे घ्यायला आलाय आईस्क्रीम. आता आईस्क्रीम खातो ना मग घरला जातो. आईस्क्रीम खायचं नियोजन म्हणजे जरासं उकडा पण लागले म्हणून आईस्क्रीम खायला लागले, नाहीतर कोल्ड कॉफी पिणार होतो, पण राहू दे म्हणलं आईस्क्रीम खाऊया. हवा हवा ए हवा, हे कसं काय पडायचं तेच लवकर कळत नाही. ओपन म्हणून असतं इथं, ओपन. हे लवकर कुठं गावठी स्टाईल वापर, गावठी. ओके, आणि गावठी स्टाईल मधला हे करायचं. कसं आहे कार्तिक? हा हे पिझ्झा आहे तो, पिझ्झा आहे काय खाणार काय? पिझ्झा मम्मीला पाहायला घे काय तर कॉफी घेत जा. ते कसला गट्टा घेऊन फिरायला की नाही पैशाचा, बघू बघू. अरे दाखवू की, अरे काय बोलते, अरे बघू पैसे, अरे बघू की, अरे बघू तर 2 मिनिटं, अरे 2 मिनिटं बघू की. ए दाखवू तर एकदा, एकदा दाखवू. जायला पळा पळा, इथलं पाऊस आलाय, पाऊस आलाय, पाऊस आलाय, पळा, मोठा पाऊस. राख्या भेटलाय तर आणि विषय काय झालाय, तब्येत उतरल्या भावा तुझी.
भेटलोय. संपलोय रे.
हे दादा काय भावा, काय विषय इकडे?
काय गेलतो?
कुठं माल उतराला? अरे कपडे आणला
कशाला सगळ्याचा फोटो.
विषय काय झाला, लय दिवसात पोरं भेटलेले, मित्र भेटलेले, त्यांना भेटून आता डायरेक्ट घरला आलोय, कारण मला आता रील एडिट करायचे आहेत. आता 4 वाजल्यापर्यंत काय हालायचं नाही आता कुठं 4 वाजेपर्यंत, कारण रील अपलोड करायचे आहे. तर चला, खाना खाने का, रील एडिट करना और सोने का, जब टाइम मिला तो. चलो, तर आलोय आता, चेंज तेन केलोय सगळं आल्या आल्या पहिला. तर विचार झाला का रे, लाडू बिडू केलं तिथं. आता दिवाळीत कोणाकोणाला घरला असं फराळ करतात लाडू तेन, आणि कोणाकोणाला काय काय फराळ आवडतं मला कमेंट करून नक्की सांगा. कमेंट नक्की करा मला, कारण मला तर काय आवडत नाही ह्यातलं. हा, ते कानूल म्हणून असते काय, ते कानूलमध्ये जे आतलं ते हे असते की नाही, गोड लागते ते, ते आवडते मला. तेच मी जास्त खातोय, खात नाही. नाही ते तर कळ्याचं लाडू, ते पण लय खात नाही, कमीच खातोय. तर पहिला PC on करून घेऊया, कारण त्याशिवाय आपलं काय चालत नाही. तर विषय काय झालाय, महिनाभर झाले एकाचे फोटो काढलेले मी, ते मला फोटो एडिट करून द्यायचे आहेत आता. बघूया जरा असं धुळा बसलाय बघा, कसला धुळा बसलाय बाई. तर फोटो त्यांनी सगळे कॉपी करून झाले, तर आता पहिलं जेवून घेऊया, कारण भूक लय लागली आहे आज काम करून करून. तर आज असणार आहे भाऊ जेवायला अंड्याची भुर्जी, की माझी फेवरेट आहे, आणि चपाती, आणि नंतर मग आपण खातोय भात. तर चला भेटूया थोड्या वेळानं, चला. तर मित्रांनो, आजचा दिवस आपला ब्लॉगचा संपलेला आहे. जर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि काम करा. जाता तुमच्या भावाला सबस्क्राईब तेवढं करा. चला.